आपल्या नारायणगाव नगरीतील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय. आयला तुम्ही एक लय भारी काम केलं हो. तुम्ही इतक्या ताकदीनं जमल्यामुळं मला जाऊस्तर तरी सरकार झोपत नाही आता. तुमच्यामुळं आणखीन एक काम झालं. राज्यातले मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकणातले मराठे, तुम्ही जे हे नारायणगावच्या ठिकाणी या संख्येत जमलात ना, ही संख्या महाराष्ट्रातली सुरू झाल्यापासूनची सगळ्यात मोठी. ही चीड काय आहे माहित आहे का? ही चीड या गोष्टीची आहे की सरकार मराठा समाज ओबीसीत असताना देत नाही, खोटे नाटे आरोप करतो, माननीय न्यायदेवतेला पुढं घालतो. कारण हे कालपासून जास्त वातावरण खवळलं हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येत नाही. काय खवळलंय नेमकं? तर त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे होती तर माननीय न्यायालयावर ढकललं. न्यायालयाने सांगितलं कायदा तुम्ही पारित केला. आता नवीन काढलेला कायदा तुम्ही आता आमचं आंदोलन निघाल्यावर आता 2-3 दिवस झाले काढला एक, त्याची परवानगी तुमच्याकडेच आहे म्हणे. आणि त्यांना परवानगी त्यांच्यावर अशी नामुष्की आली की त्यांना मराठ्यांना परवानगी द्यावाच लागली. तर परवानगी दिली दिली अशी दिली एक दिवसाची, एक दिवसाची परवानगी असती का राव कुठं? म्हणून मराठ्यात कालपासून अशी चीड गेली आणि नाराजीची अशी लाट उसळली की देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचा अपमान करतोय, मराठा संपवायचा बघतोय. मराठ्याच्या लक्षात आलं, परवानगी देणं सरकारच्या हातात हे कालपासून लक्षात आलं आणि एक दिवसाची देतो याचा अर्थ मराठ्यांचा ह्यो अपमान आहे. आता आम्ही बसणार म्हणजे बसणार हे राज्यातल्या मराठ्यांचं. आणखीन पण या नारायणगावातून मुख्यमंत्र्यांना जाहीरपणाने सांगतो, तुमच्या हातातली वेळ गेली नाही. मागण्याची अंमलबजावणी करा आणि मराठ्यांचे पोरं जे मुंबईत येणार आहेत हे उगाच जमलेत 5,000पेक्षा जास्त म्हणून काठी हाणायची नाही. मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगल, मी सांगूस तर त्याला डावचायचं सुद्धा नाही. तुम्ही जर म्हणले 5,000 लोकच बसा तर आमचे खानदानी अवलादे पाचच बसू, पण दुसऱ्या ग्राउंडवर सगळे मराठे बसतो.
तुम्ही आम्हाला नाकारू शकत नाही. म्हणून तुमच्या जीवावरती नाशिक आणि पुणे जिल्हा यांनी गेल्या वेळेस आमच्यावर लय उपकार केले गरीब मराठ्यावर. तुम्ही एवढी सुद्धा आम्हाला आठवण येऊ दिली नाही, एवढी सुद्धा लेकरा बाळ कधी उपाशी राहू दिले नाहीत. जर आंदोलन लांबलंच आणि नाशिक जिल्हा तुमच्या दोघांकडे बी रेल्वे आहेत. रोज जिल्ह्यातून भाकरी गोळा करा ना मला टाका. दोन टाइम आम्ही खातो आणि दोन टाइम रेटून झोपतो, पण तुमच्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकेल शब्द. आता तुम्ही एवढ्या संख्येनं जमल्यामुळं आम्हाला आणखीन ऊर्जा वाढली आणि आता हे बघितल्यामुळं हे बांधव आपल्या मागे बरं का हे मोबाईल कसा करता किती आणि आता हे काय गेलं त्याची झोप उडाली. त्याची जर झोप नाही उडाली तर खरंच हे हिंदू विरोधी माणूस आहे म्हणून जाहीर करायचं. आता त्यांनी जागा होणं गरजेचं आहे. नारायणगावतून शेवटचा शब्द वापरतो आणि विनंती करतो, फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुमच्या हातातून आणखी वेळ गेली नाही. मराठ्यांचा सन्मान करा, मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा, मराठ्यांचा अपमान करू नका. नाही तर हे आग्या मावळ असं खवळलंय, तुम्हाला वाटतंय मैले चलतीये, हे फक्त मी गप्प बसलो म्हणून गप्प बसते, नाही तर हे जर का लागले तर राज्यात चाक सुद्धा फिरून जाणार नाही. तर याला मराठी आवडत नाही.
माझी दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की शासन दोन्ही समाजाच्या हिताचा विचार करेल. कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजासमोर आणण्याचा शासनाचा हेतू नाही. त्यामुळे कोणावर अन्याय करून कोणाला देण्याचा प्रश्न नाही आहे. दोघांचेही प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. त्यामुळे OBC समाजानेही हे लक्षात ठेवावं की कुठेही त्यांच्यावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही आणि मराठा समाजाने हे लक्षात घ्यावं की आम्हीच सोडवले आहेत सगळे प्रश्न, दुसरे कोणी सोडवले आहेत? सांगावं कोणी सोडवलेले आहेत मराठा समाजाचे प्रश्न आमच्या सरकारशिवाय? म्हणजे मी मुख्यमंत्री असताना, शिंदेजी मुख्यमंत्री असताना तेव्हाच सुटले आहेत, बाकी कधी सुटले प्रश्न? आणि आम्हीच सोडवणार आहोत.
ही आंदोलनं शमलेली आहेत. महाराष्ट्रातच मराठा आंदोलन नेमकं काय उद्भवलं?
मुळामध्ये ही जी सगळी आंदोलनं होती त्या लोकांना हे लक्षात आलं की EWS आल्यानंतर त्यांचा प्रश्न बऱ्यापैकी त्या त्या ठिकाणी सुटलेला आहे.